नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं रक्षाबंधनानिमित्त पाचशे महिलांना शिलाई मशीनचे वाटप. बहीण भावांच्या अतूट बंधनाचा सण असलेला रक्षाबंधन कार्यक्रम सर्वत्र साजरा. साईबाबा नागरी सहकारी बँकेच्या मानवत शाखेचा वर्धापन दिन उत्साहात. सेलू येथील काव्य मैफिलीत श्रोते मंत्रमुग्ध. महाकवी वामनदादा कर्डक यांना परभणीत अभिवादन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं रक्षाबंधन सणानिमित्त परभणी येथील पाचशे महिलांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. यावेळी डॉक्टर संप्रिया पाटील, माजी आमदार मीराताई रेंगे, डॉक्टर विवेक नावंदर, शिवसेना महिला आघाडी संघटक अंबिकाताई डहाळे, डॉक्टर जया बंगाळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले,
आणि चांगला दुधाचा धंदासुद्धा महिला करतायत. या आपल्या मतदारसंघामध्ये जेवढ्या महिला कामाला लागल्या तेवढ्या मला वाटत नाही कुठं दुसरीकडे त्यांना एवढी मोठी संधी उपलब्ध झाली असेल. आता शिलाई मशीनचंही माझ्या डोक्यामध्ये आलं की ज्या माझ्या बहिणा विधवा आहेत, महिला माझ्या भगिनी जे कमी वयामध्ये विधवा झालेल्या आहेत, ज्यांना कसल्या प्रकारचा आधार नाही, अशा महिलांना काय केलं पाहिजे, तर त्यांना शिलाई मशीन आपण ट्रेनिंग देऊन दिली आणि त्यांनी त्यांच्या गल्लीमध्ये, त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या कॉलनीमध्ये जर ती व्यवस्थित शिलाई मशीन चालवली तर त्या माध्यमातून त्यांना चांगल्या प्रकारचं आर्थिक स्तोत्र किंवा अर्थकारण त्यांचं बदलू शकतं. यासाठी अशा प्रकारची शिलाई मशीन आम्ही दिली.
बहीण भावाचं पवित्र असं नातं असणारा सण म्हणजे रक्षाबंधन. आज सर्वत्र रक्षाबंधन मोठ्या उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात साजरा झाला. थोर मोठ्या व्यक्तींप्रमाणेच लहानग्या बहिणीनं आणि भावाने देखील एकमेकाला राखी ओवाळून आपला हा सण साजरा केला. पौराणिक कथामध्ये देखील आजच्या सणाचं महत्त्व आपल्याला दिसून येतं. साईबाबा नागरी सहकारी बँक मर्यादित सेलू शाखा मानवत येथे दहावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. मानवत येथील नगर परिषद जवळ असलेल्या साईबाबा नागरी बँकेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त ग्राहक ठेवीदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष हेमंत आडळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक इम्रान अहमद, व्यवस्थापक दत्तात्रय पोळ, मानवत शाखेचे व्यवस्थापक निसार पठाण आदी उपस्थित होते. यावेळी नूतन तहसीलदार पांडुरंग माचेवाड आणि इतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सेलू येथील कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेच्या वतीनं पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कैलासवासी आर ब गिल्डा सभागृहात रविवारी आयोजित काव्य मैफिलीत शहरातील कवी कवयित्रींनी आपल्या कविता सादरीकरण करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी माधव गव्हाणे, गौतम सूर्यवंशी, प्राध्यापक doctor Ashok Patil, doctor Sharad Thakar, Ashwini Sanjay Vitekar, doctor Jayashree Sonnekar, Suresh Hiwale यांनी आपल्या कविता सादर केल्या. यावेळी प्रेक्षाताई भांबळे, अशोकराव काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्यांना अभिवादन करण्यात आलं. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय लोककलावंत सन्मान परिषद घेण्यात येणार असून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील अनेक नामवंत कलावंत उपस्थित राहणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.